शेतकऱ्याला न्याय, शेतकऱ्याला न्याय, पीक विमा
अडीच लाख रुपये अनुदान द्या, बहुजन विकास अभियानाचे उपजिल्हाधिकारी यांना निवेदन. उदगीर महाराष्ट्रासह लातूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी होऊन लातूर जिल्ह्यातल्या अनेक तालुक्यांमधील शेतकऱ्यांच्या शेतातील पिकासह मातीही वाहून गेली असून शेतकऱ्यांचे खूप मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे राज्य सरकारने सर्व शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करून हेक्टरी अडीच लाख रुपये अनुदान द्यावा, अशी मागणी बहुजन विकास अभियान प्रमुख संजय कुमार कांबळे यांनी उपजिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. सरकारने शेतकऱ्यांच्या पाठीशी संपूर्ण ताकदीने राहण्याची ही वेळ असून तात्काळ सरकारने यावर निर्णय घ्यावा आणि तात्काळ शेतकऱ्यांना अनुदान द्या, यासाठी उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केले आहे.
नाहीतर खुर्च्या. शेतकऱ्याला न्याय. आज आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने आदरणीय उपजिल्हाधिकारी साहेब मागणी करत आहोत की महाराष्ट्रामध्ये संपूर्ण पावसानं अहंकार माजवला आहे. शेतकऱ्याला तात्काळ पीक विमा देण्यात यावा, सरसकट कर्ज माफ करण्यात यावं. ज्या ज्या लोकांचं नुकसान झालं त्या नुकसानग्रस्त लोकांना तात्काळ मदत करावी मागणी आम्ही या ठिकाणी घेत आहोत. माणुसकीचा विचार करून शासनाने निर्णय घ्यावा ही आमची मागणी आहे. आज आदरणीय उपजिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देऊन आम्ही आप्पासाहेबाला सांगत आहोत, आप्पासाहेब आमच्या निवेदन रूप शासनाला कळून, कारण संपूर्ण शेतकऱ्यांना नाग नागवला आहे, आपण आपल्या मदतीपर्यंत न्याय देण्याचं काम आपण करावं ही विनंती आहे आज आप्पासाहेबाला करत आहोत. जय हिंद, जय भीम. ते टी व्हीला बातमी. शेतकऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे.